महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि त्यासाठी सर्वच पक्ष आता राजकीय बॅटलमध्ये उतरलेले आहेत. अजून सीट शेअरिंग झालेलं नाहीये, तरी पण सर्वांनी आपल्या परीने प्रचार सुरू केलेला आहे. लोकांपर्यंत नेते पोहोचत आहेत आणि महायुती आणि महाविकास आघाडीमधील जे मोठे नेते आहेत ते याच कामावर लागलेले आहेत की कुणाला किती सीट मिळणार, आपला पक्ष कुठे निवडणूक लढणार आणि जिथे निवडणूक लढणार तिथे आपण निवडून येण्याची किती शक्यता आहे. जे मोठे नेते आहेत म्हणजे अमित शहा, जयंत पाटील, शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले हे सध्या पूर्ण राज्याचा दौरा करत आहेत. प्रत्येक विधानसभेत जाऊन तिथला आढावा घेत आहेत आणि याचा अंदाज घेत आहेत की इथे जर आपण आपला उमेदवार उतरवला तर त्याचा आपल्याला आणि आपल्या अलायन्सला फायदा होईल की नाही. आज आपण याच्याबद्दलच थोडी चर्चा करू. हे जे सीट शेअरिंग आहे हे पक्षांचं भवितव्य कसं ठरवणार आहे, इलेक्शनमध्ये याचा काय आउटकम बघायला मिळेल, याच्याबद्दल आज थोडी चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात आता सध्या दोन प्रमुख आघाड्यांनी युतींमध्ये लढाई आहे, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती. याच्याबरोबर काही छोटे पक्ष देखील आहेत, वंचित बहुजन आघाडीसारखे किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनासारखे, पण आपण त्यांच्याबद्दल आता थोडं बोलायला नको कारण ते इंडिव्हिज्युअली लढतील असं आतापर्यंत तरी चित्र आहे. या दोन मेन अलायन्सबद्दल बोलायचं म्हणलं तर एकीकडे उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस आहे, यांच्यामध्ये अजून समन्वय झाले असं दिसत नाहीये. पण एक ओव्हरऑल जर तुम्ही न्यूजचा ट्रेंड फॉलो करत असाल तर तुम्हाला लक्षात येईल की सर्वात जास्त सीट या काँग्रेसला मिळतील, त्यापेक्षा थोड्या कमी सीट्सवर उद्धव ठाकरे समाधानी राहतील आणि त्याच्यापेक्षा थोड्या कमी सीट्सवर शरद पवारांचा पक्ष लढेल. आता यामध्ये पण थोडीफार धुसफूस आहे कारण उद्धव ठाकरेंना जास्त सीट पाहिजे आहेत, कारण मागच्या वेळेस देखील ते जास्त लढले होते. आणि मेन म्हणजे मुख्यमंत्री पदाचा जो इश्यू आहे, जो मागच्या इलेक्शनमध्ये म्हणजे मागच्या विधानसभा इलेक्शनमध्ये पण जो पेटला होता, ज्याच्यावरून हे सगळं रामायण झालं, उद्धव ठाकरे भाजपपासून बाजूला झाले, त्यांनी महाविकास आघाडी बनवली, तोच मुद्दा कुठेतरी आता परत इथे सरफेस होताना दिसतोय आणि त्यांना मुख्यमंत्रीपद पाहिजे. आता ते त्यांना स्वतःसाठी पाहिजे का पक्षासाठी पाहिजे हा वेगळा मुद्दा आहे, ह्याच्यावर एक पूर्ण वेगळा व्हिडिओ होऊ शकतो, पण ते मुख्यमंत्री पदासाठी आग्रही आहेत हे मात्र नक्की. आणि त्यामध्येच कुठेतरी काँग्रेस आणि शिवसेनेत जी धुसफूस आहे त्याचा त्यांना तोटा होऊ शकतो हे 100% आहे. कारण जर तसं झालं आणि ती ही जर अलायन्स तुटली तर ह्याचा डायरेक्ट फायदा हा महायुतीला होईल, कारण महायुती कुठल्याही परिस्थितीत ही निवडणूक एकत्र लढेल तिन्ही पक्षांना घेऊन, असं सध्या तरी चित्र दिसतंय. शरद पवार खूप समजूतदार आहेत असं आपण म्हणूया, किंवा ते खूप पॉलिटिकली हुशार आहेत. त्यांनी सरळ सांगितले की आपल्याला भाजपला बाहेर ठेवणं हे आपलं मुख्य ध्येय आहे आणि त्याप्रमाणेच कदाचित असं एक समीकरण बसेल की काँग्रेस सर्वात जास्त जागा लढेल, त्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस. याच्याच उलट आपण महायुतीबद्दल बोललं तर आपल्याला असं दिसेल की तिथे मात्र खूप वेगळा सिनारिओ आहे. इथे महाविकास आघाडीमध्ये सीटचं मार्जिन खूप कमी असेल, म्हणजे 2-3 पक्षांमध्ये एक 10-15 सीटचाच फक्त फरक असेल.
प्रत्येक पक्षांच्या सीट शेअरिंगमध्ये, पण तिकडे मात्र तसं दिसत नाहीये. तिथे भाजप मोठा भाऊ आहे आणि मोठा भाऊ असल्याच्या नात्यानं तो सगळ्यात जास्त सीट लढेल ह्याच्यात कुठेही दुमत नाहीये आणि त्याचा फटका बसणार आहे शिंदेंना आणि अजित पवारांना. मेनली त्याचा फटका अजित पवारांनाच बसणार आहे, कारण शिंदे देखील कमी जागांवर सेटल व्हायला तयार होणार नाहीत. याचं मेन कारण म्हणजे झालेला लोकसभा निवडणुकीत त्यांनी खूप चांगला परफॉर्मन्स केला, त्यांनी 7 खासदार निवडून आणले आणि भाजपच्या श्रेष्ठींना हे दाखवून दिलं की माझ्यात ताकद आहे, मी शिवसेना चालवू शकतो आणि त्यामुळे मला येत्या विधानसभा निवडणुकीत जास्त वाटा पाहिजे. आणि याचा दुसरा अँगल म्हणजे एकनाथ शिंदे सध्या मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या पक्षाला कमी जागा देऊन असं दाखवणे की आम्ही त्यांना देखील डावलत आहोत हा एक चुकीचा मेसेज जाईल आणि त्याचा पूर्ण फायदा महाविकास आघाडी घेईल, उद्धव ठाकरे घेतील. ते लोकांना परत हे पटवून द्यायचा प्रयत्न करतील की त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपद असून देखील त्यांना दुय्यम वागणूक दिली जाते आणि याच कारणामुळे कुठेतरी मी काही वर्षांपूर्वी भाजप सोडली होती, त्यामुळे तसं न करता त्यांना सन्मानजनक जागा मिळतील असं मला वाटतं. यात मात्र सगळ्यात मोठं नुकसान कुणाचं असेल तर ते अजित पवारांचं आहे. त्यांना अलायन्स सोडू शकतात, कारण तो अलायन्स सोडून महाविकास आघाडीकडे येणं खूप अवघड आहे आणि इंडिव्हिज्युअल लढणं खूपच अवघड आहे, त्यामुळे त्यांना जुळवून घ्यावं लागेल. आता फक्त मुद्दा एवढाच आहे की त्यांना 40-45 सीटवर समाधान मानावं लागतं की थोडं वाढवून त्यांना 55-60 सीटपर्यंत देतात, हे बघणं इंटरेस्टिंग असेल. पण एवढा सीट लढवून पण त्यातून किती स्ट्राईक रेट राहील, किती निवडून येतील आणि पवारांचं मुख्यमंत्री म्हणायचं स्वप्न किती खरं होईल, यातून साकार होईल की नाही हे मात्र बघणं खूप इंटरेस्टिंग असेल. पण सध्या एवढं मात्र नक्की की महायुती एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात या लढाईला सामोरे जाईल आणि भाजपच सगळ्यात मोठा पक्ष असेल. महाविकास आघाडीत मात्र थोडी धुसफूस अजून आहे, यात काय बदल होतात का, ठाकरे थोडं कॉम्प्रोमाइज करतात का, की शरद पवार मध्येच येऊन कुठली वेगळी खेळी करतात, हे बघणं खूप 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 इंटरेस्टिंग असेल. येत्या काळात आपल्याला हे सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि सीट शेअरिंग झाल्यावर आपण याच्यावर परत एक विश्लेषण व्हिडिओ बनवू आणि त्याचा झालेला सीट शेअरिंगचा कुणाला कसा फायदा होईल याच्याबद्दल चर्चा करू. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.